मित्रांनो, नवीन पिल्लं खरेदी केलेल्याचा आजचा हा तिसरा दिवस आहे. हा दिवस पहिल्या दिस दिवसा इतकाच महत्त्वाचा आहे. कारण पहिले सांगतो की आज तुम्हाला पिल्लं एकदम व्यवस्थित दिसत असतील, बघू शकता बरीचशी पिल्लं खात आहेत, चारा एकदम व्यवस्थित खात आहेत, कुठल्याही प्रकारच्या ट्रेसमध्ये नाहीत. विशेष म्हणजे ओरडायची कमी झाली आहेत, बरीचशी पिल्लं बसलेली आहेत आरामशीर, रवंथ वगैरे व्यवस्थित करत आहेत. <clears throat> त्यामुळे आज आपण त्यांचा जो बेसिक अँटीबायोटिकचा डोस होता तो बंद केलेला आहे. सकाळी आपण ह्यांना बऱ्याचशा पिल्लांना थोडासा ठसका होता, थोडीशी सर्दी होती, त्यासाठी एनरोटास बी एच ही तिसऱ्या दिवशीही रेग्युलर केलं आहे, दोन दोन एम एल पिल्लांना दिला आहे. तसंच सकाळीही त्यांना मेलोनिक्स प्लस ही बोलस दहा पिल्लांमध्ये एक बोलस पाण्यामध्ये विरघळून दिले आहे. जसे की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, ती सेम ट्रीटमेंट आपण तिसऱ्या दिवशीही केली आहे सकाळची. <clears throat> आता पाहताक्षणी पिल्लं एकदम व्यवस्थित आहेत, व्यवस्थित ट्रेसमधून निघालेले आहेत, ओरडायची बंद झालेली आहेत, बुजायची कमी झालेली आहेत. अशा वेळेस आता आपल्याला इथून पुढची ट्रीटमेंट कोणती हे करणं महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी तुम्ही जर पिल्लं घेतली असाल किंवा घेणार असाल तर मी काही एक ठराविक पॉईंट सांगतो, काही गोष्टी सांगतो. माझ्या मताप्रमाणे ते तुम्ही तुमच्या फार्मवरती अवेलेबल करून ठेवा, ठेवावेच लागतील. <clears throat> त्यातील पहिली गोष्ट आहे तो म्हणजे हा डिजिटल थर्मामीटर अतिशय गरजेचा आहे. तुम्ही पिल्लं दोन घ्या, तीन घ्या, पंधरा घ्या किंवा पन्नास पिल्लं घ्या, ह्याच्याशिवाय तुम्ही योग्य ट्रीटमेंट करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट आहे हा वजन काटा डिजिटल असावा, जेणेकरून अडकवल अडकवल्याच्या नंतर वजन करायचं आहे. आता ह्याचा उपयोग काय करणार आहे आपण ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये बघूयात. पण ह्या दोन गोष्टी असणं तुमच्याकडे नित्यांत गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टीच्या आधारे, हो का, ह्याच्या आधारे तुम्ही त्याला आजारातून वाचवणार आहे, योग्य वेळी योग्य उपचार करणार आहे आणि ह्याच्या आधारे तुम्ही नफा कमवणार आहे. कसा ते मी तुम्हाला सांगतोच नक्की, पण हे महत्व असणं महत्त्वाचं आहे. तीनशे चारशे रुपयाला मिळतो, बॅटरीवरती चालतो, एकदम छोटासा पोर्टेबल, कुठेही अडकवू शकता. वजन कसं करायचं, कशासाठी करायचं हे आपण चर्चा करूयाच पुढे. आणि ही एकशे पन्नास रुपयाला मिळणारी गोष्ट आहे, ज्याने तुम्ही तुमच्या पिल्लांतले अतिशय छोट्यातले छोटे चेंजेस पहिल्या दिवशी अर्ली स्टेजमध्ये कमी वेळामध्ये पकडू शकता आणि योग्य ट्रीटमेंट करू शकता. कोणतं मेडिसिन फार्मवरती असावं तर हे सीझननुसार वेगवेगळं राहील. काही वेळेस पिल्लं घेतल्याच्या नंतर कदाचित जुलाबाचा त्रास जास्त होईल, कदाचित <clears throat> सर्दीचा त्रास त्रास जास्त होईल. त्यामुळे मेडिसिन हे आपल्याला गरजेनुसार आणायचे, ते काही अवेलेबल ठेवायची गरज नाही, लागेल असंच मेडिसिन आणा. पण ह्या दोन गोष्टी असणं तुमच्याकडे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट एक सांगेल, जर तुम्ही पिल्लं खरेदीच करताय, तुम्हाला ह्याच्यामध्ये नफाच कमवायचा आहे, शंभर टक्के नफा आहे, पण पिल्लं खरेदीच्या आधी सुक्या चाराचा बंदोबस्त करा. आज आमच्याकडे तिसरा दिवस आहे, कुठलंही पिल्लू एकही पिल्लू जुलाब करत नाही. आणि ह्याच्यात म्हणजे एक चांगली सर्वोत्कृष्ट गोष्ट ही आहे की माझ्याकडे आता क- पिल्लू आजारीच नाही.
आणि कमीत कमी पिल्लं इथून पुढे ही आजारी पडतील. त्याला <clears throat> खूप चांगलं कारण आहे की तो त्यांना दिलेला सुका चारा पहिल्या दिवशीपासूनचा. तर हाही शक्य झाला असतो तुमच्याकडे अवेलेबल करून ठेवा. जर नसेल कडबा मिळत, तुमच्या जो शेतीमध्ये मेथी घास आहे किंवा तुमच्या स्वतःचा ज्वारी आहे, जो कोणता चारा तुमच्याकडे हिरवा आहे, चार पाच दिवस उन्हामध्ये कडक वाळवून तो तुम्ही सुका चारा म्हणून त्याचा उपयोग करू शकता. तर ह्या दोन तीन गोष्टींचा जर उपयोग केला तुम्ही तर कशा प्रकारचा फायदा होतो तुम्ही बघू शकता. आज पिल्ले एकदम व्यवस्थित सेट आहेत, ओरडत नाहीत, समोर असणारा चारा व्यवस्थित खातात, रवण करतात, रिलॅक्स बसलेले आहेत. <clears throat> त्यानंतर आता आपण ह्यांचं वजन करणार आहे आणि वजन करून त्यांना सकाळचा आपण उपाशीपोटी जंताचा डोस देणार आहे. जंताच्या डोसमध्ये अल्बोमार अल्बोमार हे औषध वापरणार आहे. दहा किलो वजनासाठी तीन एम एल. म्हणजे वजनाचा तुम्हाला वजन केलेल्याचा फायदा, पहिली गोष्ट की तुम्हाला डोसेस योग्य देता का होईल. आता आपण वजन करून त्याची नोंद करून ठेवणार आहे. आणि तसंच जी आत्ता माझा तिसरा दिवस आहे ह्याच्यानंतर मी पंधरा दिवसांनी पुन्हा वजन करणार, किती प्रोग्रेस झाली, किती वजन वाढलं, नसेल वाढलं तर मी अजून त्यांना काय ॲड केलं पाहिजे <clears throat> त्यांच्या चाऱ्यामध्ये, खुराकामध्ये. ह्या गोष्टी जर समजायच्या असतील ना तर मला माझ्याकडे वजन अस वजन काटा असणं महत्त्वाचं आहे. आणि तसंच त्यांचं वेळच्या वेळी वजन करणं, म्हणजे साधारण दहा ते पंधरा दिवसातून एकदा वजन घ्या, तुम्हाला बारकावे लक्षात येतील, काय चेंजेस करायचे हे लक्षात येतील. अजून हो, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, ज्यावेळेस तुम्ही दोन तीन चार पिल्लं करणार आहे तर वेगवेगळे मार्किंग ओळखू येतील. जास्त पिल्लं करणार असाल तर हा विशिष्ट टॅग नंबर असणं खूप गरजेचं आहे. जसं की आता ह्या पिल्लाच्या कानामध्ये मारलेला आहे. आता ह्या ज्या माद्या आम्ही पैदाशीसाठी ठेवणार आहे त्यांच्या कानामध्ये मारलेला आहे. आणि जे नर, आता हे नर आहेत, उद्या विक्री करताना अडचण येऊ नये, कानाला होल पडू नये किंवा कान फाटू नये, त्याच्यासाठी ह्यांच्या गळ्यात बांधलेला आहे. नसेल कानात मारायला जमत काही हरकत नाही, गळ्यामध्ये मारा. तेही ऑनलाईन दहा रुपयाच्या आसपास एक टॅग मिळतो आणि त्यांनी तुमच्या नोंदी खूप चांगल्या राहणार आहेत. मग ह्या तीन गोष्टी चार गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. सुका चारा, वजन काटा, डिजिटल थर्मामीटर आणि टॅग, ह्या चार गोष्टी कंपल्सरी आहेत मित्रांनो. तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल, यातले बारकावे शिकायचे असतील आणि हा व्यवसाय नफ्यामध्ये न्यायचा असेल तर ह्या चार गोष्टींचा योग्य वापर करता आला पाहिजे. <clears throat> हा पहिल्या दिवसापासून तुम्हाला वापर लागणार आहे. पिल्लं ट्रेसमधून रिलॅक्स झाल्याच्या नंतर आपण वजन घेणार आहे आणि तिथून पुढे जर दहा ते पंधरा दिवसांनी वजन घेणार आहे, गरजेनुसार त्याच्यात चेंजेस करणार आहे आणि ह्या सगळ्याच्या नोंदी ठेवण्यासाठी टॅग, ह्या चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या. चला आपण पुढली प्रोग्रेस करू, सर्व पिल्लांचं वजन घेऊन टाकू. पिल्लांचं वजन करण्यासाठी एक हातभर म्हणजे तीन साडेतीन फुटाची रस्सी घेतली, छोटी रस्सी घेतली जिचे की वजन जास्त नाही आलं पाहिजे, म्हणजे ही तीस ग्रॅमची रस्सी येते, छोटी रस्सी जी त्यांना रुतली नाही पाहिजे आणि एवढ्याच उंचीची एवढ्याच लेंथ लेंथची घ्यायची, अशा प्रकारे गाठण बांधून घेतली. आता गुंतवायची कशी सांगतो, ह्याच्यासाठी तुम्ही झोळी केली किंवा तुमच्या आयडियाने हिथं अडकवण्यासाठी काही जरी केलं तरी चालेल. आता ही जी मोठी पिल्लू आहे पहिले एका साईडच्या पुढल्या पायातून आपण हे टाकून घेतलं, कशा झालं, की ह्याच्या पुढला पुढल्या पायामध्ये एका साईडच्या गुंतवलं की त्याच्या अपोजिट साईडचा पाठीमागचा पाय ह्यो पाय गुंतवायचा. आलं लक्षात? ही रशी गुंतवल्याच्या नंतर ही रशी इकडून ती घ्यायची आणि ही एक्झॅक्टली सोडवा, सॉरी, अशा प्रकारे व्यवस्थित पिल्लू बटन टाक. पंधरा नऊशे वजन दिसतंय व्यवस्थित? वही घे. पंधरा नऊशे सत्तेचाळीस नंबर, पंधरा नऊशे. अशा प्रकारे आपण सगळ्या पिल्लांचे आता वजन करणार घेते छोटं. ह्या वजन करण्याच्या टेक्निकमुळे एक तर योग्य डोस जंताचा तर योग्य डोस वजनानुसारच दिला गेला पाहिजे. <coughs> पुन्हा एकदा सांगतो, <coughs> त्यासाठी खूप हेल्प होतोय. पुढल्या ह्या पायातून घेतलं की पाठीमागचा त्याच्या अपोजिट साईडचा पाय रश्शीमध्ये गुंतवायचा, म्हणजे दोन्ही पुढचा आणि पाठीमागचा एका साईडचा जर गुंतवलं अशा प्रकारे झोळी बनत नाही, असं व्यवस्थित उचलायचं, अजिबात त्रास वगैरे काय होत नाही त्यांना. <clears throat> अकरा आठशे. तर अशा प्रकारे आता आपण सगळ्या पिल्लांचे वजन घेणार आहे, जेणेकरून सकाळच्या जो जंताचा डोस द्यायचा आपल्याला त्यासाठी तो एक उपयोगी राहील. दुसरी गोष्ट की ह्याच्यानंतर पंधरा दिवसांनी आपण दर पंधरा दिवसांनी वजन घेणार आहे, किती प्रोग्रेस झाली आहे. आता ही वीस पिल्लं आहेत, यातील ठराविक पिल्लं खूप चांगली हेल्दी सदृढ आहेत आणि काही छोटी आहेत. मग ह्या वजन घेण्याच्या टेक्निकमुळे आपल्याला कोणतं पिल्लू व्यवस्थित वजन वाढ होती, कोणतं होत नाही वजन वाढ, तर त्या पिल्लांसाठी काय वेगळं करता येते का, शक्य आहे का, काही औषध टॉनिक वगैरे चालू करता येते का, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला डाटा वजन करण्याच्या पद्धतीमुळे मिळणार आहे. तर आजच्या तिसऱ्या दिवशीची मित्रांनो ट्रीटमेंट हीच होती. आज काही नाही, आता आपण उद्या त्यांना जंतनाशक देणार आहे. तसेच साधारणतः जंतनाशक दिल्याने आपण तीन ते चार दिवसाचा गॅप देऊन पी पी आर हे लसीकरण करणार आहे. त्यामुळे आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो आपला पी पी आर लसीच्या वेळेस तुम्हाला एक्झॅक्टली मिळेल. त्याच्यानंतरचा जर पंधरा दिवसांनी आपला ह्या पिल्लांचा व्हिडिओ येणार आहे, किती वजन झाली, किती प्रोग्रेस झाली, योग्य वजन वाढ जर नाही मिळाली आपल्याला तर आपण त्याच्यामध्ये काय सुधारणा करणार आहे, या सगळ्याची डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. अशाच मेंढी संदर्भाचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.